नमस्कार, आज आहे 26 जून. आजचा हवामान अंदाज आपण बघतोय. दुपारनंतर राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, लातूर या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. पुणेच्या देखील काही परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूरचा परिसर, वाशिमचा परिसर, शेगाव, जळगाव, नंदुरबार या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हा पाऊस अतिवृष्टी सदृश्य परिस्थितीसुद्धा निर्माण करू शकतो. यामध्ये सविस्तर बघूया. नंदुरबारच्या परिसरामध्ये नवापूर, व्यारा, साक्री, धुळे या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. शिरपूर, पाचोरा या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कन्नड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, मनमाड या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, श्रीरामपूर, पैठण या परिसरामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस या ठिकाणी हा पाऊस खूप जोराचा असणार आहे. यामध्ये अहमदनगरच्या परिसरात पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, पैठण, श्रीरामपूर, गेवराईच्या परिसरात देखील भयंकर पावसाची शक्यता आहे. बीड, कडा, राळेगान, जामखेड, चौसाळा, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, परंडा, बार्शी, धाराशिव, कुर्दुवाडी, वैराग, तुळजापूर, सोलापूर, येनाकी, पंढरपूर या परिसरात आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळत आहे. त्यानंतर अक्कलकोटच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगोले, पंढरपूर, अकलूज या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर माखजान, साखरपा, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरात देखील आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर बघायला मिळत आहे. सांगलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरात देखील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्या परिसरात देखील, भंडारा, नागपूर या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.